नमस्कार, Sharda's Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. नवरात्र उत्सव सुरू होणार आहे, त्यासाठी मी इथं भा-, भाजणी बनवलेली आहे पिठाची. तर ही पिठाची भाजणी घर, घरच्या घरी तयार केलेली आहे, मस्त बारीक अशी. आणि एक पीठ एक पण पदार्थ खूप सारे बनतात. तर असेच आपण वेगवेगळे पदार्थ बघणार आहोत नवरात्राचे. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. Sharda's Kitchenला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे सगळ्या रेसिपी तुम्हाला नवरात्र उत्सवच्या बघायला मिळतील. हे बघा, इथं आहे ना अर्धा किलो भगर घेतलेले आहे मी, आणि ही पॅकिंगची भगर घेतलेली आहे. पॅकिंगची भगर चांगली असती. अर्धा किलो जर भगर घेतली तर एक पाव साबुदाणा घ्यायचा. एक पाव इथं साबुदाणा घेतलेला आहे मी. आता आपण सगळ्यात पहिलं हे दोन्ही पण भाजून घ्यायचे हे वेगवेगळे. इथे एक कढई ठेवून घेतलेली आहे मी. आता कढईमध्ये आपण हे साबुदाणा एवढा पूर्ण टाकून भाजून घेऊया. कलर बिलर चेंज नाही होऊन द्यायचा, फक्त सारखा हलवत हलवत भाजून घ्यायचा आहे आपल्याला. फुल गॅसवरच भाजायचा, कमी गॅस नाही करायचा, फुल गॅसवरच भाजून घ्यायचा. भाजायलाच फक्त याला थोडा वेळ लागतो. बघा आपला साबुदाणा भाजत आलेला आहे, असं फुलून येतो बघा, भाजला ना साबुदाणा फुलून येतो. आणखीन दोन तीन मिनिटं भाजायचं आहे आपल्याला. हे बघा आपला साबुदाणा भाजला गेलेला आहे, मस्त फुललेला आहे साबुदाणा. आता आपण काढून घेऊ. एक ताट घेतलेला आहे, ताटामध्ये काढून घेऊ आपण, म्हणजे थंड होतो. आता ही भगर आहे ना अर्धी अर्धी करून दोनदा भाजायची, कारण की एक खट्टी जर टाकली तर व्यवस्थित भाजत नाही. आणि एकदा पाकेट खोलून एकदा चेक करून घ्यायची, काही खराब असन काही त्याच्यामध्ये तर निसून घ्यायची. आता भगर आहे ना साबुदाण्यापेक्षा पटकन भाजती, थोडी अशी कलर पण चेंज होतो भगरीचा थोडा भाजल्यानंतर लाया बनत्या थोड्याशा हलक्या. तर चला आता आपण भगर व्यवस्थित भाजून घेऊ. बघा हलक्या हलक्या अशा लाया बनायला तयार झालेल्या आहे. आणि तुम्ही इथं ना राजगिऱ्याचा पण वापर करू शकता. या समजा अर्धा किलो भगर घेतली, एक पाव साबुदाणा घेतला तर एक पाव तुम्ही राजगिरा पण इथं टाकू शकतात, पण मी टाकलेला नाहीये आणि मी टाकत पण नाही, कारण की राजगिऱ्याच्या थोड्या लालसर लालसर भाकरी तयार होतात आणि आप्पे वगैरे एवढे छान लागत नाही त्याचे. तर इथं मी नुसतं भगरीचा आणि साबुदाण्याचं करते, आणि ज्यांना कोणाला आवडत असेल ते तुम्ही राजगिरा पण इथं टाकू शकता. आणि याच्या आहे ना एकदम पांढऱ्या शुभ्र भाकरी तयार होत्या. बघा आता आपलं भगर भाजलेले आहे. आता आपण ही पण याच्यामध्येच काढून घ्यायची एकत्र.
तर मस्त याच्या भाकरी म्हणा, आप्पे म्हणा, डोसा, सगळ्या खूप सारे पदार्थ तयार होतात. तर आता पुढच्या रेसिपीमध्ये तुम्हाला बघायला भेटनच या पिठापासून काय काय तयार होतं म्हणून. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणाऱ्या सगळ्या रेसिपी तुम्हाला सगळ्यात अगोदर बघायला मिळेल. तर अशाच पद्धतीने आपण आता हे पण भाजून घेऊ. हे बघा आपले इथं सगळी भगर भाजून झालेली आहे. आता आपण हे बघा आपले मस्त साबुदाणा भगर भाजलेले आहे. आता याला आहे ना थंड होऊन द्यायचं आणि इथं मी मिक्सरच्या जारमध्ये टाकूनच बारीक करून घेणार आहे याचं पीठ. तर तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर तुम्ही चक्कीमधून पण दळून आणू शकतात, खूप छान होतात हे. चला तर मग आता थंड झाल्याच्या नंतर बघूया. हे बघा आपली भगर आणि साबुदाणा मस्त थंड झालेला आहे. आता आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकून आहे ना अरे थोडं थोडं टाकायचं आणि बारीक करून घ्यायचं. एकदम पिठासारखं बारीक करायचं आहे आपल्याला. हे बघा अशा पद्धतीनं बारीक बारीक करून घेतलेलं आहे पीठ मस्त. आता आपण याला चाळून पण घेणार आहोत. आपली पिठाची चाळणी नाही घ्यायची, दुसरी कोणती पण चाळणी घ्या, अशी बारीक जी असेल ती, खरकटी नसली पाहिजे, कारण की आपण हे उपवासासाठी बनवतोय. तर असं चाळून घ्यायचं. हे बघा असं थोडंसं उरलेलं आहे ते पण मिक्सरच्या जारमध्ये आपण बाकीचे राहिलेल्याच्या सोबत बारीक करून घेऊ. हे बघा आपलं पीठ बनवून इथं तयार झालेलं आहे. तर तुम्हाला आहे ना आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन नवीन रेसिपी सोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.